उपस्थित माननीय जिल्हाधिकारी मॅडम, त्याचबरोबर उपस्थित तिन्ही जिल्ह्याचे शिक्षण विभागाचे अधिकारी, किड्झी इन्फो पार्कचे प्रिन्सिपल, इथे उपस्थित सगळे टीचर बांधव आणि माझे लहान मित्रगण. सर्वप्रथम मी एज्युकेशन ऑफिसर योजना जे मी त्यांच्या अभिनंदन करतो की त्यांनी इतके सुंदर पद्धतीने हे कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि सर्वात इम्पॉर्टंट ते लोकसहभागातून हे कार्यक्रमचं नियोजन झालेलं आहे, तर त्याच्यासाठी त्यांचं विशेष अभिनंदन. आता बोलताना तृप्तीनी सांगितलं की जेव्हा त्यांची जॉईनिंग झाली होती तेव्हा ह्या मोहिमेमध्ये आमची परफॉर्मन्स सर्वात खाली होती. जनरली लातूरची परफॉर्मन्स नेहमी मिडल किंवा अपर क्वाड्रंटमध्ये असतो, पण ह्या मोहीममध्ये आमची परफॉर्मन्स सर्वात खाली होती. बरेच विषय होते, लोकांचा विरोध होता, गैरसमज होती, पण मीटिंग घेऊन, मार्गदर्शन करून आणि एक एज्युकेशन ऑफिसर ज्यावेळी त्यांची जॉईनिंग झाली, त्यांनी एक रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आणि आजचा दिवस आहे की आम्ही 14% पासून आम्ही आज 80चे वर गेलो आहे आणि मला खात्री आहे की पुढचे 1-2 आठवड्यामध्ये आम्ही नक्की 100% टच करू. जेव्हा <clears throat> ॲक्च्युली या स्कीमबाबत मी थोडासा आपल्याला सांगू इच्छितो. जेव्हा शासनाने अगोदर राईट टू एज्युकेशन म्हणून मोहीम राबवली होती, सर्व शिक्षा अभियान म्हणून आणि राईट टू एज्युकेशनमधून, तर तेव्हा शासनाला एक त्या माहिती मिळाली की बरेच असे लोक आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही आणि त्याचं कारण स्कूल नाही आहे. ते कारण दोन विशेष कारण होते. एक होते लँग्वेजचा, भाषाचा. दुसरं होतं की जे 15पेक्षा जास्त वयाचे लोक आहे किंवा 18पेक्षा जास्त वयाचे लोक आहे, त्यांच्याकडे यंत्रणा नाही आहे, एक यंत्रणा उपस्थित नाही आहे जे त्यांना शिक्षण देऊ शकतो. तर आम्ही दोन्ही प्रॉब्लेम्सला काउंटर केलं. पहिली, आता मला समोरची रोमध्ये महिला दिसतोय की ज्यांनी बंजारा वेशभूषा घातली. आम्ही त्यांच्यासाठी एक विशेष एक मोहीम राबवली होती, जिथे प्रत्येक सॅटर्डेला आम्ही बंजारा बोली भाषामध्ये त्यांना शिक्षण, त्यांना सांगितलं होतं, लॉन्च केला होता आणि ते फ्री ऑफ कॉस्ट जातात. आणि मला दर सॅटर्डेला स्वतः इंडिपेंडेंटली फोटोज येतात प्रत्येक शाळेमध्ये तांड्याचे, जिथे जिथे ही अशी मोहीम आम्ही राबवतो. तर एक भाषामुळे जे एक गॅप होता शिक्षणाचा, ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न केला. दुसरा इश्यू होता की आम्ही 18पेक्षा जास्त किंवा 15पेक्षा जास्त ज्यांची वय आहे त्यांना मी कसं शिक्षण देणार? तर त्याच्यासाठी शासनाने नवभारत साक्षरता अभियान राबवला, उल्लास म्हणून राबवला. तर याच्यामध्ये 5 थीम्स आहेत वेगवेगळे.
लिहिता, साईन करणं, साईन वाचणं, नॉर्मल न्यूजपेपर वाचणं हे नॉर्मल गोष्टी आहे. पण जर आपण वाचलं तर तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट थीम आहे, ते आहे वोकेशनल एज्युकेशनची. तर मला असं वाटतंय की जे आता शिल्लक गट आहे, तिथे आता टार्गेट्स अचीव करणं शिल्लक आहे. जर तिथे आम्ही वोकेशनल एज्युकेशनवर जास्त भर दिलं तर मला असं वाटतंय की ते फक्त साक्षर होणार नाही, परंतु जास्तीत जास्त आत्मनिर्भर पण होणार आहे. तर आपल्याला दोन्ही कॉम्पोनंट्सला टार्गेट करण्याची गरज आहे. त्यांना साक्षर तर करायचं आहे, त्याचबरोबर त्यांना केपेबल्स, आत्मनिर्भर पण करायचे. तर मी अशी अपेक्षा करतो की जे उर्वरित टक्केवारी आहे, जिथे आता काम करणं शिल्लक आहे, ते लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि आम्ही फक्त मोहीम कंप्लीट करण्यासाठी मोहीम कंप्लीट करणार नाही, एक जे क्वालिटी एज्युकेशनसाठी आम्ही मोहीम राबवणार आणि जास्तीत जास्त लोकांना शिक्षणाचं जे एक अमृत आहे ते लोकांना देणार आहे. आणि शिक्षणशिवाय तर देशाची प्रगती होणार नाही. आणि इवन जिथे फर्स्ट जनरेशन लर्नर्स आहे, म्हणजे बरेच मुलं जे असतात गावखेड्यामध्ये, ते फर्स्ट जनरेशन लर्नर आहे. त्यांचे आज आई, वडील, आजोबा त्यांना काही म्हणजे लिहिता वाचता येत नाही. त्यांच्यासाठी हे मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. जर त्यांना आम्ही शिक्षण दिलं तर जर त्यांना कोणी सपोर्ट करण्यासाठी नाही तर कोण त्यांना एज्युकेशन देणार का, त्यांचं रिव्हिजन करवणार? तर त्याच्यासाठी हा मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. तर मी परत at the cost of repetition मी परत सांगतो की आपल्याला त्या मोहीम फक्त राबवण्यासाठी नाही राबवायचे, आपल्याला ते क्वालिटी एज्युकेशन द्यायचे, पुढची पिढीसाठी राबवायचे आणि देशाची प्रगतीसाठी राबवायचे. आणि मी परत एज्युकेशन ऑफिसर योजना चे मी अभिनंदन करतो आणि ह्या मोहिमेसाठी आणि कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.